नमस्कार. आज व्हिडिओसाठी विषय घेतलाय महाराष्ट्र पुरोगामी राहिला नाही. एक काळ असा होता की महाराष्ट्राची ओळख पुरोगामी राज्य म्हणून होती. अगदी महाराष्ट्र हे संपूर्ण देशातलं असं एकमेव राज्य आहे की जिथं अंधश्रद्धेच्या विरोधामध्ये निर्मूलन अंधश्रद्धा निर्मूलनासाठी कायदा केला गेला. शाहू फुले आंबेडकरांचा वारसा सांगणारा महाराष्ट्र, समाजवादी समाजवादी विचाराचा प्रभाव असणारा महाराष्ट्र, आणि सगळ्या पक्षामध्ये अशाच पद्धतीचा विचार असणारे, निधर्मी विचार असणारी माणसं आणि पुरोगामित्व जपणारी माणसं, डावा विचार जपणारी माणसं महाराष्ट्रामध्ये नेते होऊन गेले. पण आज दुर्दैवानं महाराष्ट्राला संपूर्ण धार्मिक आणि जातीयवादी असं राज्य म्हणता येईल इतकी परिस्थिती मागच्या कित्येक वर्षामध्ये बदलून गेली. मागच्या पाच वर्षामध्ये अशी परिस्थिती झाली की एकेकाळी कट्टर हिंदुत्ववादी शिवसेना होती, अगदी भारतीय जनता पार्टीपेक्षाही कट्टर, आणि ती शिवसेना तिनं बऱ्यापैकी हिंदुत्ववाद सोडला. शेंडी दानव्याचं हिंदुत्ववाद आम्हाला सोडायचं आहे म्हणून काहीतरी आता एक त्यांचं वेगळं हिंदुत्व त्यांनी धरलं. पण त्याचवेळी महाराष्ट्रातल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं कट्टर हिंदुत्ववाद स्वीकारला. अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष हिंदुत्ववादी भूमिकेत गेला, भारतीय जनता पार्टीच्या सोबत गेले, म्हणजे त्या विचाराला पूरक असं वागायला लागले. याचा अर्थ त्यांनी तो विचार स्वीकारला, मोदींचा विचार स्वीकारला, भारतीय जनता पार्टीचा विचार स्वीकारला. एकनाथ शिंदेची शिवसेना भारतीय जनता पार्टीबरोबर गेली म्हणजे त्यांनी तो विचार स्वीकारला. राष्ट्रीय समाज पार्टी जानकरांची जी आहे त्यांनी तो विचार स्वीकारला. आणि मग बऱ्यापैकी भारतीय जनता पार्टीबरोबर सगळेच पक्ष एकत्र येऊन हिंदुत्ववादी विचाराचं सरकार, हिंदुत्ववादी विचाराचे निर्णय घेण्याची मानसिकता तयार झाली. आणि त्यातून हळूहळू का होत नाही उत्तर प्रदेशचं अनुकरण करण्याची सुरुवात झाली. मग संभाजीनगरचं नाव बदलणं असेल, म्हणजे औरंगाबादचं संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर करणं, उस्मानाबादचं धाराशिव करणं, आणि मग वेगळे वेगळे परवा मलंगगडावर काहीतरी असा ताबा घेण्याचा प्रयत्न झाला आणि ठिकठिकाणी अशा पद्धतीचे कामं वाढीला लागले. महाराष्ट्रामध्ये एक काळ असा होता की अंधश्रद्धा निर्मूलन चळवळ मोठी होती. तिथं नरेंद्र दाभोळकरांची हत्या झाली, तिथले आरोपी निर्दोष सुटले, एक दोन लोकांना काहीतरी जन्मठेप वगैरे झाली, पण बऱ्यापैकी आरोपी निर्दोष सुटले बाकीचे.
अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचं काम काही लोक करतात महाराष्ट्रात, पण आज ती परिस्थिती राहिली नाही जी नरेंद्र दाभोळकरांच्या काळात होती. जे लोक पुरोगामी म्हणायचे स्वतःला त्यांनीच मग हळूहळू म्हणजे अगदी पवारसाहेबांनी फडणवीसांना पेशवाई म्हणलं आणि मग हळूहळू जातीवर आरक्षण मागण्याची प्रक्रिया चालू झाली, धर्मावर आरक्षण मागण्याची प्रक्रिया चालू झाली. आणि आता तर काँग्रेससारखे पक्ष आम्ही जातनिहाय गणना करू म्हणतात. मग भारताचं निधर्मी राज्य आता धर्मावर नाही तर जातीवर जातं की काय अशी परिस्थिती आहे. देशातली एक मोठी पार्टी म्हणते की आम्ही जातनिहाय गणना करू आणि जेवढी ज्या जातीची संख्या तेवढं त्या जातीला वाटा देऊ. आणि मग भारतीय जनता पार्टीने हाच मुद्दा उचलून घेतला आणि मग सांगितलं की जेवढी ज्या धर्माची संख्या आहे, जेवढी ज्या जातीची संख्या आहे लोकसंख्या, त्या मानानं मग आम्ही भारतातल्या योजना असतील, भारतातली संपत्ती असेल, भारतातली संधी असेल, भारतातल्या कुठल्याही प्रकारच्या साधनसामुग्री असतील तर त्याचा वाटा जातनिहाय लोकसंख्येप्रमाणे देऊ, धर्मनिहाय लोकसंख्येप्रमाणे देऊ. आणि मग तो प्रकार महाराष्ट्रामध्ये मागच्या पाच वर्षापासून कित्येक दिवस झाले जातनिहाय आणि धर्मनिहाय वातावरण बदलून गेलेलं आहे सगळ्याच पक्षांनी. म्हणजे याची सुरुवात खरं म्हणजे पुलोदमध्ये माननीय शरदचंद्र पवारांनीच केली होती. सगळ्यात मोठे पुरोगामी नेते, सगळ्यात मोठे निधर्मी नेते मानणारे जे शरदचंद्रजी पवार आहेत यांनीच पुलोदची सरकार स्थापन करताना त्या काळात जनसंघ, भारतीय जनता पार्टी त्या काळामध्ये सत्याहत्तर मला वाटतं त्यावेळेस नव्हती, तर त्या काळामध्ये उत्तमराव पाटील वगैरे महसूल मंत्री असताना त्यांनी या लोकांना समाविष्ट करून घेतलं होतं जे कट्टर हिंदुत्ववादी होते. आणि तिथून जी सुरुवात झाली ते हळूहळू हळूहळू धर्मवादाकडे महाराष्ट्र गेला आणि आज महाराष्ट्रात पूर्ण जातीवाद आणि धार्मिकवाद प्रचंड प्रमाणात उफाळून आलेला आहे. निवडणुकीची तिकीटं देताना प्रत्येक पक्ष उमेदवाराची जात पाहतोय, उमेदवाराचा धर्म पाहतोय, मतदार मतदान करताना उमेदवाराची जात पाहतायत, उमेदवाराचा धर्म पाहतायत आणि एकूणच आम्ही कितीतरी वर्ष पुन्हा मागं चाललो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. आता महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र म्हणायचं का हा मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या पुढे आहे. हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास या व्हिडिओच्या कमेंट बॉक्सवर जाऊन कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.